महाराष्ट्रामध्ये त्यांचं पानिपत होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
पाच वर्षापासून महानगरपालिकेचे तेराशे कोटीची निधी कोणी हडपली?
महाविकास आघाडीतले सर्व पक्ष महाराष्ट्रामध्ये जातीवाद पसरवत आहेत.
फक्त टक्केवारी गोळा करायची ना हप्ते गोळा करायचे.
आवाज लोकशाहीच्या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो बेलापूर मतदारसंघाची. बेलापूर मतदारसंघाकडून महायुतीकडून विद्यमान आमदार मंदा म्हात्रे तसेच महाविकास आघाडीकडून माजी आमदार संदीप नाईक निवडणुकीच्या रिंगणात आहे. सगळ्यांचं लक्ष जे आहे बेलापूर मतदारसंघाकडे लागलेलं आहे, कारण बेलापूर मतदारसंघातून मंदा म्हात्रे विरुद्ध संदीप नाईक असा संघर्ष नवी मुंबईच्या राजकारणामध्ये अनेक दिवसांपासून सुरू आहे. त्यामुळे मंदा म्हात्रे हॅट्रिक करणार का, संदीप नाईकांना पुन्हा एकदा महाविकास आघाडीकडून लॉटरी मिळणार का, असे अनेक प्रश्न पडलेले आहेत. खरोखर मंदा म्हात्रेंनी बेलापूर मतदारसंघाचा विकास केला का, संदीप नाईक नेमकी काय करतायत, याच अनुषंगाने आज आपण आवाज लोकशाहीच्या कार्यक्रमामध्ये आपल्याशी मतदार आहेत, राजकीय नेते आहेत, त्यांचे पदाधिकारी आहेत, आपण संवाद साधणार आहोत. नेमकी विकास कुणाचा झाला, सर काय सांगाल, कशा पद्धतीने निवडणूक सध्या सुरू आहे?
सर्वात प्रथम सांगतो ना संदीप नाईक ना मंदा म्हात्रे. आता नवी मुंबईला एक नवीन पर्याय पाहिजे पाहिजे आणि मी एक युवक ओबीसी समाजातनं येतो. आदरणीय मायावती बहिणजीने मला संधी दिलेली आहे. मी नवी मुंबईकरांचा अजेंडा घेऊन मी एक चांगला विकास करण्याचं मी ठरवलेलं आहे आणि या दोघांना पण यावेळेला जनता नाकार नाकारणार आहे आणि शंभर टक्के बहुजन समाज पक्षाचा उमेदवार इकडे निवडून येणार आहे.
सर काय वाटतं, खरोखर संधी तुम्हाला दिली गेलेली आहे?
बहुजन समाज पार्टी हा देशातला राष्ट्रीय पक्ष आहे आणि गोरगरिबांची भूमिका घेणारा, एस सी एस टी ओबीसीची भूमिका जाहीरपणे मांडणारा आणि सामान्य माणसाला प्रमाण मानून राजकारणामध्ये लोकशाहीमध्ये आजपर्यंत काम करणारा पक्ष म्हणून या पक्षाकडे पाहिलं जातं. आमच्या विरोधामध्ये असणारे जे उमेदवार आहेत, संदीप नाईकांच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की कुठल्याही भूमिकेवर ठाम न राहणारा माणूस म्हणजे संदीप नाईक. बाप एका पक्षामध्ये, पोरगा एका पक्षामध्ये. आणि मंदा म्हात्रेंच्या त्यांच्या ज्ञानाबद्दल, त्यांच्या कामाबद्दल आपण आप-, सगळेजण आपण पाहतोय. नवी मुंबईच्या या बेलापूर पट्ट्यामध्ये पार्किंगचा प्रश्न मोठा आहे, पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. त्याच पद्धतीनं
मंदा म्हात्रेंना मंदा म्हात्रे हे प्रश्न सोडवता आले नाही?
नक्कीच सोडत आलेलं नाही. तर सोडत आले असते तर गाडी लावायला जागा असते, पार्किंगची व्यवस्था असते, एक अनेक प्रश्न आपल्याला आवासून उभे राहिलेले दिसले नसते. काल झोपडपट्टीमध्ये आम्ही बघितलं, तुर्भ्याच्या झोपडपट्टीमध्ये हनुमाननगरमध्ये की माणसं दोन दोन किलोमीटरवरून पाणी आणतात असं लोक सांगतायत. म्हणजे पाणी स्वतःचं धरण घेतलं म्हणून बाप सांगतो आणि इकडे एका बाजूला पोरगा विरोधामध्ये जाऊन भूमिका घेतो आणि मग पाणी एका बाजूला दोन किलोमीटर लांबून पाणी आणलं जातं, अशी जर परिस्थिती असेल आणि मग मुंबईच्या झोपडपट्टीची तुलना नवी मुंबईतल्या झोपडपट्टीशी आता व्हायला लागलेली आहे. इतका मोठा बकाल अवस्था या नवी मुंबईमध्ये निर्माण झालेली आहे.
गजानन काळे उभे आहेत, परत एकदा मनसेला इथं संधी मिळेल?
शंभर टक्के नवी मुंबईकर सुशिक्षित उमेदवाराच्या मागे आहेत. गजानन काळेसाहेब जनसामान्यांचं नेतृत्व आहे आणि लोकांसाठी झटणार आहे. याची अपॉइंटमेंट घ्यावं लागत नाही, चोवीस चोवीस तास वेटिंगवर राहत नाही, तर चोवीस तास हा ऑफिसमध्ये असणारा कार्यकर्ता आहे, लोकांचा आहे आणि लोकांसाठी काम करतोय. दहा वर्षानंतर विधानसभा चेंज करून इकडे येत नाही आहे. दहा वर्ष याच विधानसभेत सतत कार्यालय सुरू आहे. कोविड असू द्या किंवा अधिक प्रश्न असू द्या, सिडकोचा प्रश्न असू द्या, पाण्याचा प्रश्न असू द्या, प्रत्येक प्रश्नासाठी या माणसाने अभ्यास करून जनतेचे प्रश्न सोडवलेले आहेत.
गजानन काळे यांनी मनसे जे आहेत त्यांनी प्रश्न सोडवले असे मनसेकडून सांगतात. आपल्यासोबत भाजपचे नेते आहेत मंदा म्हात्रे आहेत, त्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी. सर, मंदाताई हॅट्रिक करणार का?
काय वाद नाही, एकशे दहा टक्के नाही दोनशे टक्के मंदाताई आणि भारतीय जनता पक्ष याच्या विचारसरणीला मानणारी लोक या शहरामध्ये आहे. जनसंघापासून भारतीय जनता पक्षाचा इथे प्रभाव राहिलेला आहे, त्यामुळे मंदाताई शंभर टक्के हॅट्रिक करणार याच्याबद्दल कुणाच्या मनात शंका नाही.
मंदा म्हात्रे हॅट्रिक करतील. आपल्यासोबत महाविकास आघाडीचे अनेक काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे नेते पदाधिकारी आहेत. सर, संदीप नाईक येतील का?
बघा, गेल्या पंचवीस वर्षापासून बेलापूर विधानसभेला सुशिक्षित उमेदवार मिळाला नव्हता. आज हा जो उमेदवार संदीपजी नाईक आहे हा सुशिक्षित उमेदवार आहे आणि खंबीर नेतृत्व आहे, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. असा आम्हाला बेलापूर विधानसभेला उमेदवार पाहिजे आणि त्याचा शंभर टक्के हा विजय आहे आणि तुतारी आमची जिंकणार.
मंदाताईंनी प्रश्न सोडवलेत?
मंदाताई त्यापेक्षा आम्ही आमच्या उमेदवाराचा विचार करतो, कारण आदरणीय संदीप नाईक साहेब हे शंभर टक्के नाही एक हजार टक्के बहु बहुमताने मताधिक्याने या ठिकाणी निवडून येणार आहेत. कारण पूर्ण आमची महाविकास आघाडी संदीप नाईक साहेबांच्या पाठीशी आहेत आणि निश्चितच त्यांना या ठिकाणी न्याय मिळणार आहे.
आपण पाहू शकतात इकडे भाजपचे आहेत. मंदाताई, तुम्ही आता काँग्रेसमधून थेट भाजपामध्ये गेलेले आहात, मंदाताईंच्या पाठीशी आहात.
जसं देशहितासाठी नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व आवश्यक आहे, जसं महाराष्ट्राच्या विकासासाठी devendra fadnavis साहेबांचं नेतृत्व आवश्यक आहे, तसंच बेलापूर आणि नवी मुंबईच्या विकासासाठी निष्कलंक क्लीन इमेजच्या मंदाताई अनुभवी, दोन टर्मचा अनुभव आहे. नवी मुंबईचे सर्व प्रश्न सोडवण्यात आलेले आहेत. नवी मुंबईचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचं काम सुद्धा चांगल्या रीतीनं फक्त मंदाताई म्हात्रेच करू शकतात. मी परत एक म्हणतो, रुसलेले आहेत रामकृष्ण हरी, कारण उसनवारीने घेतलेले आहे तुरा तुतारी. नवी मुंबईचे नागरिक म्हणतात आम्ही जाऊ श्रीरामाच्या घरी आणि मंदाताईला पाठवू विधानसभेवारी. परत एकदा
ते म्हणतात मंदाताईंना पाठवू, ते म्हणतात मंदाताईंना पाठवू.
हे बघा, कसं आहे माहितीये का, गेले दहा वर्ष बेलापूर विधानसभेचा जो विकास आहे तो थांबलेला आहे. कारण आजचा जो वेग आहे, आजची जी नवी पिढी आहे त्यांना वेगानं काम करणारी लोक हवी आहेत आणि आज जो हा जो वेग आहे ते फक्त संदीप नाईकच पकडू शकतात. म्हणून आमची आज या ठिकाणी महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे आणि संदीप नाईक एक हजार एक टक्के या ठिकाणी सीट लागणार आहे.
तर बेलापूर विकास झाला का बेलापूर मतदारसंघ?
मागच्या दहा वर्षापासून तुम्ही बघू शकता की नवी मुंबईचा किती प्रकारे विश्वास लोकांना दोन टाइम खासदार आमदार असताना सुद्धा जे प्रश्न सुटायचे ते सुटले नाहीत. खाली ठराविक लोकांसाठी ताईंनी काम केलेलं आहे. नवी मुंबई सुजन आणि सुशिक्षित लोकांची लोक मानले जातात, तरी आप लोकांना या येणाऱ्या इलेक्शन्समध्ये लोक ज्यांची त्यांना सर्वांना जागा दाखवतील.
मंदाताईने मंदाताईने विकास केला नाही असं म्हणताय तिकडे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे ताईची ऑलरेडी हॅट्रिक झालेली आहे. विधानसभा विधान परिषदमध्ये त्या पहिल्या सहा वर्ष राहिलेले आहेत, दोन वर्ष ते झालेले आहे. आता जनतेतून हॅट्रिक शंभर टक्के होणार आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही. त्याचं कारण असं आहे की जर या लोकांनी कामं केली असती तर आपण पाहताय की नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जेवढी कामं सगळ्यात मोठी आज मला वाटतं ह्याच्या पहिले वीस वर्ष फक्त एफ एस आयच्या जीवावरती निवडणुका लढल्या जात होत्या. प्रत्येक वर्षी निवडणूक आली की एफ एस आय, निवडणूक आली की एफ एस आय. परंतु जो नवी मुंबईकरांचा सगळ्यात गहन विषय होता तो मंदाताईंनी मार्गी लावलेला आहे आणि एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील आणि नवी मुंबईकरांना खऱ्या अर्थाने न्याय मिळत आहे. राहिली गोष्ट शिक्षण आणि ह्याच्या बाबतीत सांगतात, ज्या ठिकाणी तुम्हाला एखाद्या गोष्टीचं इथे त्यांनी केलेले कामं आणि केलेल्या कामावरती लोकांनी पाठवलेलं आहे. लोक या मैदान सोडून इकडे आले, मैदान सोडायची गरज काय होती? आज मैदान सोडून इकडे का आले? ज्या ठिकाणी सांगतो ना, अहो राष्ट्रवादी आता
ते म्हणतात मैदान नाही, ते म्हणतात मैदान सोडून आले.
तुतारीचं नेतृत्व करणार आहे. तुम्ही काय सांगणार आम्हाला? कालपर्यंत शरद पवार साहेबांचं नेतृत्व पाहिजे होतं, स्वतःच्या हितासाठी तुम्ही पक्ष सोडून गेलात. कोणाला सांगताय आम्हाला? काय विकास? काल कुठे होता? परवा दिवशी कुठे होता? परवा दिवशी कुठे होता विकास? आज तुम्हाला विकास दिसायला लागला. कालपर्यंत पवार साहेब तुतारी.
ते म्हणतात तुम्ही
सगळ्यात महत्वाचं आहे, ज्या लोकांनी आता सांगितलं या पंधरा दिवसापूर्वी या पंधरा दिवसापूर्वी अजितदादा गटात गेले होते, हे अजितदादा गटात आलेले आहेत. आणि एक ठामपणे सांगतो, माझा निर्णय होता की इथल्या आघाडीच्या स्थानिक व्यक्तीला उमेदवारी द्यावी, आयात करण्याची गरज काय होती? या ठिकाणी एक आहे ना, एक ठिकाणी आयात नाही, मंदाताई प्रॉपर आहेत, लोकल आहेत, परंतु एक ठिकाणी ऐरोली मतदारसंघामध्ये तुम्ही काय करता? आणि इथे आघाडीने ज्या उमेदवार दिला त्याला जर खरंच लढायचं होतं तर त्यांनी अपक्ष लढलं पाहिजे होतं, का तुतारी घेतली?
सर, तरुणाचे प्रश्न सुटलेत का?
केलेल्या कामांमुळे त्यांना हे घ्यावं लागली.
तरुणांचे प्रश्न बघायला गेलं तर गेली दहा वर्ष हे मंदाताईंनी चांगल्या प्रमाणे ते निपटलेली आहेत. या ठिकाणी नवी मुंबईचा जो विकास आहे एक महिला नेतृत्व म्हणून करतायत, त्याबद्दल एक तरुणांना अभिमान आहे की भारतीय जनता पार्टीची एक महिला ही सर्व पुरुषांना भारी पडते, त्याबद्दल म्हणून पुन्हा एकदा मंदाताईंची हॅट्रिक झाली पाहिजे. आणि तरुणांचे नाही तर महिलांचे पण प्रश्न या ठिकाणी मंदाताई सक्षम आहेत सोडायला.
सर, इथला उमेदवार जो आहे महाविकास आघाडीचा आहे तो स्थानिक नाही असं म्हटलं जातं.
नक्कीच गेली दहा वर्ष मंदाताईंनी इथे मनापासून काम केलेलं आहे आणि इथले स्थानिक उमेदवार नसताना सुद्धा त्यांनी ऐन वेळेला इकडे उडी मारलेली आहे. आत्ताच आमच्या महिला भगिनी म्हटल्या की काही दिवसापूर्वी हे वेगळा पक्ष होते, आम्ही सुद्धा तेच बोलतो की काही दिवसापूर्वी इकडे कमळ कमळ करत होते आणि अचानक तुतारी हातात घेतली, त्यामुळे कोणी उडी मारली कुठे हे लक्षात घ्या. आणि ताईंचं काम आहे खरोखर, ताईंना वेळोवेळी खच्चीकरण करण्यात आलं, ताईंची विकास कामं थांबवण्यात आली, तरी पण ताईंनी कुठे कुठल्याही हाताने माघार घेतली नाही.
ताईंनी प्रश्न सोडवलेत का? ताईंनी प्रश्न सोडवलेत का?
आतापर्यंत किती प्रश्न सोडवले यांची उत्तर त्यांनाच मागा. आतापर्यंत ताई कुठल्या कुठल्या एरियात किती किती फिरला हे त्यांनाच विचारा. फक्त नेरूळ विभागामध्ये आतापर्यंत ताई किती वेळा आल्या? मागच्या नगरसेवकाच्या इलेक्शनला दोन हजार एकोणीस साली ताई त्यावेळेस इलेक्शनच्या वेळेस आल्या होत्या, पोटनिवडणुकीच्या वेळेस. त्याच्यानंतर नेरूळ सेक्टर तीन मध्ये ताई किती वेळा आल्या हे फक्त ताईंना विचारा.
फक्त मंदाताई म्हात्रे यांनी फक्त रॅलीमध्ये न उतरता चालत चालत व सगळ्या घरोघरी सगळ्यांचे जाऊन समस्या फक्त विचारल्यात का बस. आणि शिक्षणाच्या बाबतीमध्ये अजूनपर्यंत किती शिक्षणाच्या म्हणजे जे आमच्या मा गजानन काळे साहेबांनी जे शिक्षणाच्या बाबतीमध्ये जे आता फी वाढत चालली दरवाढी, तर सी बी एस ई बोर्डला यांना कायपर्यंत केलेले तेवढंच फक्त मला कळतं, जास्त नाही.
ताईंनी समस्या सोडवलं नाही असं मनसेकडून म्हटलं जातंय. आपल्यासोबत सर काय सांगाल, मंदाताईंनी समस्या सोडवलं नाही?
मंदाताईंनी भरपूर समस्या सोडवलेल्या आहेत, म्हणून तर आम्ही त्यांच्याशी जुळलो आहोत आता, कारण की प्रगती दिसली, विकास दिसला म्हणून आम्ही जुळलो.
मनसे हप्ते गोळा करते असा आरोप केला तर मन
पालिकेमध्ये हप्ते गोळा करणार म्हणून मनसेवाल्यांना फक्त तिकीट मॅनेज करा आणि पैसे थांबा. फक्त मनसेंनी आजपर्यंत फक्त पाडापाडीचं राजकारण केलेलं आहे, फक्त हप्ते गोळायचं राजकारण केलेलं आहे. त्यांच्याकडे कुठल्याही विकासाचं धोरण नाही आहे आणि कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडे नियोजन नाही आहे. फक्त टक्केवारी गोळा करायची आणि हप्ते गोळा करायची हे मनसेचं काम आहे.
पूर्ण नवी मुंबईमध्ये एक बॅनर लावलेला की साहेब आमचा काय चुकला, ते कोणाचं काय चुकला त्यांना विचारा जरा. एक बॅनर ते कोण लावले, ती लावायची वेळ काय आली विचारा त्यांना.
त्यामध्ये बॅनर का लावायची वेळ आली?
आता आमचे मित्र सहकारी बोलले की यांनी यांनी मेट्रोचं मेट्रोचं काम केलंय. यांना मोदी साहेबांकडे टाइम नव्हता. आम्ही लोकांच्या सही सहीची मोहीम लावून महाविकास आघाडी आणि उद्धव साहेबांच्या आणि आदित्य आदित्य साहेबांच्या माध्यमातून मेट्रो चालू करण्यात आली. यांच्याकडे टायमिंग पण नव्हता, फडणवीस साहेबांकडे आणि मोदी साहेबांकडे टायमिंग सुद्धा नव्हता. मेट्रो
सामान्य सामान्य जनतेला काय पाहिजे आहे? आज चारशे पाचशे रुपयाचा गॅस हजार रुपयावर गेलेला आहे, सत्तर ऐंशी रुपयाची डाळ दीडशे रुपयावर गेलेला आहे, शंभर रुपयाची तेलाची पिशवी दीडशे रुपयावरती गेलेला आहे. काय होणार? devendra fadnavis साहेब त्यावेळेस devendra fadnavis साहेब मोर्चा काढून चार हजार सात हजार रुपयांना सोयाबीनला भाव मागत होते.
अत्याचार होतात.
तर लाडकी बहीण लाडकी बहीण
आली कधी?
लाडकी बहीण मागून मागूनच हे लोक मत मागतात.
मताची पडली कडकी तेव्हा लाडकी पण झाली लाडकी. मताची पडली खडकी तेव्हा लाडकी पण झाली लाडकी. ज्या महानगरपालिकेच्या समोर आपण उभे आहे ते महानगरपालिका आदरणीय शरद पवारांनी बांधलेलं आहे.
लाडकी बहीण योजना आणि टोल ना टोल माफी जी आहे ती मतदारांना दिलेली लाच आहे आणि ही लाच आणि लाच देण्याचं पाप या महायुती सरकारने केलेलं आहे. तर या पापाचा धनी मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री आहेत.
लाडक्या बहिणींचे, आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींचं अभिनंदन करतो, ज्यांनी सगळ्यांनी लाडक्या बहिणीचे पैसे घेतलेत आणि ते आज गॅसवरती बोलतात, डाळवरती बोलतात. सगळ्यांनी लाडक्या बहिणीचे पैसे घेतलेत. लाचेची गोष्ट नाही आणि महायुतीचं सरकार येणार आहे. लाडक्या बहिणींचा आशीर्वाद या सरकारवरती आहे, म्हणून येथे लाडक्या ताईला महायुतीने तिकीट दिलेले आहे. ज्यांना शहराचा विकास करता आला नाही ते फक्त या ठिकाणी बिल्डिंग बांधण्यासाठी, या बिल्डिंग बांधण्यासाठी रिडेव्हलपमेंटचे इथलं विकास डोळ्यासमोर ठेवून रस्ते, इथे रस्त्याच्या कंत्राटमध्ये दहा टक्के घेणारे जे टक्केवारीचं राजकारण करतात त्या दृष्टीने ते त्यांनी मतदारसंघ बदलून या शहरामध्ये आलेले आहे. इथल्या मतदारांना माहिती आहे, त्यामुळे इथे भारतीय जनता पक्षच कमळ या ठिकाणी निवडून येणार आहे.
भाजपवाले ईडी लावतात, भाजपवाले ईडी लावतात,
भाजपवाले ईडी लावतात. यांच्या कोणावर ईडी लागले का? या लोकांवर कोणावर ईडी आहे का? सामान्य लोकांवर ईडी लागत नाहीयेत. जे बदमाश आहेत, जे चोर आहेत, जे भ्रष्टाचारी आहेत त्यांच्यावर ईडी लागतं. आणि दुसरी गोष्ट, तो नेता गेला त्याच्या स्वार्थासाठी, पण हे फुकट फरफडत आलेत ना, हे त्यांच्या मागे मागे फरफडतात जातात, याने तरी एकनिष्ठ राहावं ना. म्हणून ईडी सारखा जो प्रकार आहे सामान्य माणसावर लागत नाही, आमच्यासारख्या लोकांवर का लागत नाही? फक्त चोर, भ्रष्टाचारी, लोकांना लुबाडून खालेले यांनाच ईडी लागते ना. म्हणून ईडी ही खूप चांगली आहे आणि ईडीच्या माध्यमातून खूप चांगला वसुली, ज्यांनी चोरले होते, ज्यांनी भ्रष्टाचार केला होता, या लोकांचे सगळ्यांचे पैसे सरकारी दप्तरी जमा झाले, याचा आनंद आहे.
ईडी चांगले, त्यामध्ये ईडी चांगले.
जय श्रीरामच्या ज्या जी घोषणा दिल्यात ते अयोध्येचं मंदिर त्यांना पूर्ण होऊन द्यायचं पण नव्हतं. अयोध्येचं मंदिर, श्रीरामाचं मंदिर, प्रभू रामचंद्राचं मंदिर यांनी का नाही पूर्ण होऊन दिलं? त्या निवडणुकीच्या काळात त्या त्या श्रीरामचंद्र प्रभूंनी त्यांना मदत केली नाही. अयोध्येत त्यांचा पाडाव झाला. महाराष्ट्रात सुद्धा, महाराष्ट्रामध्ये त्यांचं पानिपत होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
तुमचं पाणी तुमचं पानिपत होणार असे बोलतात.
बघा, आमचा पानिपत गेले दहा वर्षापासून आमचे आमदार आहेत, तिसऱ्यांदा हॅट्रिक मारण्यासाठी आमचे आमदार आहेत. दुसरी गोष्ट, एकच महत्वाची गोष्ट आहे, यांना बिचारांना फरफकट जावं लागतंय. तो तिकडे गेला का यारे तिकडे, यारे तिकडे, अरे काय काय चाललंय काय? आपण स्वाभिमानी राहिलो पाहिजे, आपण स्वाभिमानी राहिलो पाहिजे.
तुमचे भरपट झाले.
निष्ठावान, आम्ही निष्ठावंत आहे. हाडाचा कार्य
राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आणि
हाडाचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे आम्ही कुठे उड्या मारत नाही.
राष्ट्रवादी राष्ट्रवादीचे सगळे ओरिजिनल लोक आहेत, कुणी सुद्धा नाही आहे असं, निष्ठावंत सगळे आहेत, पवार साहेबांचे कार्यकर्ते आहेत, लक्षात ठेवा.
हिंदू हिंदू म्हणून मतं भेटत नसतात. शाहू फुले आंबेडकरांना मारणारा सर्व धर्म समभाव आहे, सर्व सर्व धर्म समभाव. रामकृष्ण हरी वाच.
आम्ही निष्ठावंत म्हणून पवार साहेबांसोबत आहोत. जे निष्ठावंत नाही ते बीजेपी मध्ये गेलेले आहे. सत्याऐंशी त्यांनी हे केलेलं आहे, एक निष्ठा नाही आहे.
जिकडे मलाई तिकडे ते जिकडे
बाहेरचा उमेदवार नाही.
हो, ऐरोलीमध्ये प्रचार करणार का? ऐरोलीमध्ये हे लोक आघाडीचा प्रचार करणार का? आणि माझं तर विनंती आहे की आमचे दोन्ही भाजपचे दोन्ही आमदार नाईक साहेब आणि मंदाताई दोन्ही निवडून येणार आहे. परंतु परत सांगतो तुम्हाला, आम्ही ते नाईक साहेब आणि मंदाताई दोन्ही निवडून येणार आहे. तुम्ही लोक प्रचार करणार का तिकडे जाऊन? का करत नाही प्रचार? तुम्ही प्रचार केला पाहिजे. माझ्या तर विनंती आहे की आमदारांनी आमदारांनी त्या मंचावर येऊन त्यांनी तो प्रचार करावा. आमचे दोन्ही आमदार बनणार आहे.
महाविकास आघाडीतले सर्व पक्ष महाराष्ट्रामध्ये जातीवाद पसरवत आहेत, महाराष्ट्रामध्ये जातीच्या आधारावर हे मतं मागत आहेत. ह्या भारताला तारू शकते फक्त मोदीजीचं हिंदुत्व. मी परत सांगतो, बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे, नेक रहेंगे तो एक रहेंगे.
आपण शेवटच्या मुद्द्यावर चर्चा करतोय. सर, मंदाताईंना संधी परत मिळेल, काय विकास होईल?
मंदाताईंना परत संधी मिळणार आहे, याच्याबद्दल कुठलीही शंका नाही. जे पार्सल ऐरोलीवरून आलं होतं ते परत ऐरोलीलाच जाणार आहे आणि या नवी मुंबईमध्ये दोन्ही ठिकाणी कमळ फुलणार आहे. ताईची निशाणी कमळ आहे, दादांची निशाणी कमळ आहे. अरे आमच्या भाईला सांगा कमळ आणि या काका काकीला सांगा, सगळ्यांची निशाणी कमळ.
काय सांगाल?
या ठिकाणी जेवढ्या टीका एकमेकावरती करतायत, दहा वर्षापूर्वीपासून मी जर रेकॉर्ड काढून बघितलं, हे सगळे एकमेकाचे पै पाहुणे आणि एका पक्षामध्ये काम केलेली माणसं आहेत. जर तुतारीचा विचार केला आपण, एक महिना पण झाला अजून तुतारीमध्ये जाऊन, एवढंच त्यांचं वय आहे. तुम्ही याचा विचार केला पाहिजे.
आपण ताई, ज्या पद्धतीने खरोखर विकास काँग्रेस तुमचं सरकार आल्यानंतर विकास होणार आहे का?
शंभर टक्के विकास होणार, कारण आतापर्यंत दहा वर्ष नवी मुंबईचा विकास झालेला नाही. जे आश्वासन दिले ते आपल्याला बघितलं असेल आपण की आतापर्यंत झालेले नाही आहेत आणि जे वचन दिले ते झालेले नाही आहेत. विकास विकास विकास, कुठे आहे विकास? नवी मुंबईचा विकास होणं गरजेचं आहे. नवी मुंबईचा जो विकास आतापर्यंत झालाय तो सिडको आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून झालेला आहे. पण जे ही नगरसेविक ही जी निवडणूक आहे ती आमदारकीची आहे आणि आमदाराने आमदार आमदारासारखं काम करायला पाहिजे. मी आताच त्यांची इंटरव्ह्यू बघितली होती की त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की दोन हजार मध्ये दोन हजार वीस मध्ये जेव्हा कोविड आलं तेव्हा एकही नगरसेवकांनी काम नाही केलं, तर हे अतिशय चुकीचं आहे. आमदार हा नगरसेवकांच्या कामासाठी नसतो, त्यांनी जी आमदारची कामं असतात ती करायला मॅन्डेटरी आहे आणि नक्कीच आपण बघितलं इथे अनेक इश्यूज आहेत, ते सॉल्व्ह केले जात नाही.
आमदारांनी आमदारांची कामं करावी.
आमदार आमदारांची कामं करतात, डबे वाटतात, हे सगळं काय वाटतात. हे आमचा स्थानिक शाखा अध्यक्ष सुद्धा महापालिकेकडून डबे आणतो, ते आमदाराला आणावं लागतंय. ही दुर्दैवाची बाब आहे. यांना रोजगार, आरोग्य, शिक्षण या विषयावर बोलता येत नाही. आमचा नेता सुशिक्षित आहे, तो बोलतोय.
सकाळी एक आणि रात्री एक, वेगवेगळीकडे तुतारी का कमळ, घरी कुठली पेटवायची? आपण पाहिजे ताईने आमदारांसारखं काम करत नाहीत.
आणि ताईंनी आमदारांसारखं काम केलं, त्याला स्टे कुणी घेतला? याच पालिकेच्या बाजूला जो हॉस्पिटलचा भूखंड आणि त्याला अलॉट केला, त्याला विरोध कुणी केला? त्यासाठी कोर्टात कोण गेलं? हे कुणाचं नगरसेवकाचं काम आहे का? तर नगरसेवकाचं काम कोण करतंय? तर इथले आमदार कचऱ्याचे डबे वाटतायत, माजी आमदार छत्र्या वाटतायत. हे नगरसेवकाची कामं आहेत की याचे कचऱ्याच्या डब्याचं टेंडर महानगरपालिकेमध्ये का झालं नाही? आणि कचऱ्याच्या डब्यावर स्टिकर लावल्यानंतर त्याच कचऱ्याच्या डब्यामध्ये तो कचरा इथली लोक तो कचरा टाकणार आहेत आणि या ठिकाणी कमळ फुलवणार आहेत, त्या कचऱ्यावरती कमळ फुलवणार आहेत.
म्हणून तुम्ही कचरा डबा घेतला
भाजप सरकारमध्ये मागच्या दहा वर्षापासून पाच वर्षापासून महानगरपालिकेचे तेराशे कोटीची निधी कोणी हडपली? कुठल्या सरकारने हडपली त्याचं उत्तर द्यावं.
उत्तर द्यावं, बरोबर
महानगरपालिकेची एफडी कोणी तोडल्या?
बरोबर.
राष्ट्रवादीच्या टायमाला तीन हजार कोटीची निधी होती इकडे, आज तोड कोण तोडले, त्याचं कारण काय?
हजार कोटी आता आपण तोट्या तोटीमध्ये आहोत.
तोट्यामध्ये आहोत, त्याला जबाबदार कोण?
आम्हाला
ताई मला सांगा, ज्या तुमचे उमेदवार आले तर नवी मुंबईचा विकास होणार आहे का बेलापूरचा?
शंभर टक्के नाही केला तर आम्ही करून घेऊ. आम्ही कार्यकर्ते म्हणून त्यांच्या पाठीशी आहोत आणि जरी नाही केलं तर आम्ही करून घेऊ असे आमचे उमेदवार आहेत. आणि ह्यांनी आता उपस्थित केलेला मुद्दा जो हॉस्पिटलचा होता, जबरदस्ती नवी मुंबईच्या लोकांवर लादणारा जो काम करत आहे त्याला चुकीचं आहे. जे मैदान आहे जिथे हंड्रेड पर्सेंट हॉस्पिटल इथे झालं पाहिजे, पण महानगरपालिकेवर कशाला लादताय? महाराष्ट्र शासनामध्ये तुम्ही काम करताय, सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये तुमची गव्हर्नमेंट
आजही आरोग्याचे प्रश्न जसे ते आहेत.
ऑब्विस आहे. दहा वर्ष काय केलंय? दहा वर्ष छत्री वाटणं, तुम्ही छत्री वाटणं हे प्रत्येक उमेदवार काही ना काही वाटत असतो, त्याच्यावरती जाऊ नका. पण आरोग्य सेवा अजूनपर्यंत सुरक्षित नाहीये. इथे आज आपण बघितलं की गावांसाठी गाव गावांमध्ये अजूनपर्यंत गार्डन, मैदान कुठे सुरक्षित आहेत? सगळ्या मैदानांवरती आता आरक्षण आहे. कोणी सॉल्व्ह केलं? नुसता पत्रव्यवहार जाऊन फोटो काढून कामं होत नाही, कामं करून मग दाखवा.
दोन दोन टर्म पासून फ्री होल्डचा नारा होता मागच्या मॅनिफेस्टो.
टक्के टक्के कुणाचे?
मिस्टर वीस टक्के कोण आहेत? पाच टक्के, दहा टक्के, वीस टक्के. नवी मुंबईतील जनतेला विचारा, कॉन्ट्रॅक्टरला विचारा. हे दहा टक्के वीस टक्के बिल्डर जे रिडेव्हलपमेंट लेतात त्याच्यामध्ये किती टक्के, हे हे रिडेव्हलपमेंटमध्ये किती टक्के, हे टक्केवारीच्या राजकारणासाठी सगळ्यांना बेलापूर विधानसभा पाहिजे.
आणि रिडेव्हलपमेंट
नवी मुंबईमध्ये टक्केवारीचं राजकारण
खूप टक्केवारीचे. आणि सर, लोकशाहीला मी सांगू इच्छितो की मी स्वतः उमेदवार तुमच्या डिबेटला आलेलो आहे. यांचे उमेदवार का आले नाही? कारण त्यांच्याकडे सांगण्यासारखं काही नाहीये. जर काम केले असतं तर शंभर टक्के समोर आले असते. हे कार्यकर्त्यांना काही माहित नसतं, फक्त त्यांना आपला नेता कसा चांगला हे दाखवायचं आहे. उमेदवारांनी इकडे येऊ द्या, आम्ही कसं आलोय, उमेदवार समोर येऊ द्या, उमेदवारांनी सांगू द्या की मी काय काम केलेलं आहे. कार्यकर्त्यांनी नाही सांगायचं असतं, उमेदवार समोर येऊ द्या. काहीच काम केलं नाही साहेब. या वेळेला संविधान वाचवायचं असेल तर मायावतींच्या बहुजन समाज पक्षालाच आणायला लागेल.
बेलापूर मतदारसंघातून विद्यमान आमदार मंदा म्हात्रे यांनी विकास केला असं त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी बोलतात. महाविकास आघाडीकडून संदीप नाईक यापुढे बेलापूरचा विकास अधिक झपाट्याने करतील असा विश्वास महाविकास आघाडीचे नेते करताना दिसून येते. त्यामुळे बेलापूर मतदारसंघातून मतदार नेमकी कुणाला संधी देणार हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन विनीतसह विकास मिरगणे, लोकशाही, नवी मुंबई.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.